नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्य सरकार पोकरा योजनेच्या धर्तीवरच एक नवीन योजना सुरू करण्यासाठी हालचाली करू लागलंय. मग या योजनेचा नेमका उद्देश काय आणि विशेष म्हणजे या योजनेतनं पीक विम्यावरती काय परिणाम होणार आहे, pik vima आणि या योजनेचा काय संबंध असणार आहे, या सगळ्या विषयांवरती आज आपण the Agrowon show मधून माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर राज्यातील शेतकऱ्यांच्या उत्पादनात आणि उत्पन्नात वाढ करण्यासाठी भांडवली गुंतवणुकीचा पर्याय समोर आलेला आहे. यासाठी पीक विम्यापोटी सरकारवर पडणारा बोजा कमी करून त्यातील उर्वरित रक्कम भांडवली गुंतवणुकीच्या रूपात शेतकऱ्यांसाठी वापरण्याचा पर्याय राज्य सरकार अवलंबणार आहे. भांडवली गुंतवणुकीसाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेच्या म्हणजेच पोकराच्या धर्तीवर नवीन योजना राज्यात आणली जाणार आहे. यासाठी पीक विम्याची मिळणारी भरपाई, पीक कापणी प्रयोग हा एकमेव निकष ठेवला जाणार असून अन्य निकष रद्द करण्याचं नियोजन सध्या सुरू आहे. राज्यात नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेत बारा हजार गावांचा समावेश आहे, तर उर्वरित बत्तीस हजार गावातून या योजनेसाठी मागणी होतीये. मात्र कृषी विभागाला पुरेसा निधी दिला जात नसल्यानं या योजनेच्या विस्ताराला मर्यादा आहेत. शिवाय मुळात हवामान बदल आणि शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांसाठी ही योजना राबवण्यासाठी जागतिक बँकेनं मान्यता दिलेली आहे. परिणामी उर्वरित राज्यातील शेतकऱ्यांना राज्य आणि कृषी विभागाच्या योजनांवर अवलंबून राहावं लागतंय. या योजना सामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतातच असंही नाही. यावर्षी कृषी विभागासाठी नऊ हजार कोटी रुपयांची अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली. त्यातील सहा हजार कोटी रुपये नमो शेतकरी महासन्मान योजनेतील लाभार्थी शेतकऱ्यांसाठी वाटप करण्यात येतील. उर्वरित तीन हजार कोटींपैकी अंदाजे एक हजार कोटी हे कृषी विद्यापीठांसाठी आणि बाराशे कोटी रुपये केंद्र सरकार पुरस्कृत योजनांसाठी खर्च झाल्यास उर्वरित अंदाजे आठशे कोटी रुपये हे राज्य योजनांसाठी पुरेसे नाही आहेत. मात्र केवळ आकड्यांचा खेळ करून राज्य सरकारनं यंदा नऊ हजार कोटी रुपये कृषी विभागाला दिल्याचं सांगितलं जात आहे. विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेती क्षेत्रात पाच हजार कोटी रुपयांची भांडवली गुंतवणूक करण्याची घोषणा केली. मात्र त्यासाठी हा निधी पीक विमा योजनेतील ट्रिगरला म्हणजेच निकषांना कात्री लावून उभारला जाणार आहे. सध्या पीक विम्यासाठी विविध पाच निकष लावले जातात. यामध्ये प्रतिकूल हवामान घटकांमुळे पेरणी, लावण उगवण न होणे, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत झालेलं नुकसान, पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीत पिकांच्या उत्पादनात येणारी घट, स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि काढणी पश्चात नुकसान या निकषांनुसार pik vima दिला जात होता. पीक कापणी प्रयोगानंतर अंतिम pik vima दिला जात होता. मात्र उर्वरित निकषांमध्ये मोठ्या प्रमाणात मानवी हस्तक्षेप होत असल्याचा निष्कर्ष कृषी विभागानं काढला आहे. या विविध निकषांमुळे राज्य सरकारवर मागील काही वर्षात वार्षिक सरासरी आठ हजार कोटींचा बोजा पडलाय. शिवाय pik vima योजनेतून शेतीत गुंतवणूक होत नसल्याचाही निष्कर्ष काढला गेलाय. त्यामुळं पीक कापणी प्रयोगाअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांच्या विम्याला कात्री लावून त्यापैकी पाच हजार कोटींची अंदाजे बचत होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं पीक विम्यापोटी शासनाला करावी लागणारी अनुत्पादक गुंतवणूक भांडवली गुंतवणुकीच्या स्वरूपात शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. यासाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेच्या धर्तीवर योजना आखली जाणार आहे. केंद्र सरकार ठिबक सिंचन योजनांसाठी देण्यात येणाऱ्या अनुदानात पंचवीस ते तीस टक्के भार उचलतं. तसंच कृषी यांत्रिकीकरणासाठी स्वतंत्र योजना आहे, या अंतर्गत चाळीस टक्के अनुदान दिलं जातं. त्याशिवाय मुख्यमंत्री कृषी अन्न प्रक्रिया योजना, क्रॉपसॅप, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड आदी योजनांसाठी पैसेच कृषी विभागाकडे शिल्लक नाहीत. त्यामुळं मागील दोन वर्षांपासून या योजनांसाठी निधी देता आलेला नाही. कृषी विभागाला असलेली कमी तरतूद हे मुख्य कारण आहे. सरकारच्या या धोरणाचा कृषी विभागावर प्रतिकूल परिणाम होत असल्याचं समोर आलंय आणि त्यामुळं भांडवली गुंतवणुकीसाठी नवी योजना आणण्याचा सरकारनं निर्णय घेतला आहे. आता याबद्दल राज्याचे कृषी मंत्री काय म्हणाले तर तेही सांगतो. सध्या शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक होत नसल्याचं निदर्शनास आलंय. तसंच शेतीच्या संपूर्ण खर्चाचा बोजा शेतकऱ्यांवर पडल्यामुळे कर्जाचा भार शेतकऱ्यांवर वाढतोय. परिणामी शेतकरी थकबाकीदार होतोय. जर भांडवली गुंतवणुकीच्या माध्यमातून, योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्याला अनुदान मिळालं तर कर्जाचा बोजा हलका होण्यास मदत होईल. शेतीतील भांडवली गुंतवणूक वाढत जाऊन उत्पादन आणि उत्पन्न वाढीला फायदा होईल त्याचा. त्यामुळं नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेच्या धर्तीवर ही योजना आणली जाणार असल्याचं राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितलंय. या योजनेतून राज्यातील लहान शेतकऱ्यांसाठी आणि त्यासोबतच विविध भागातील शेतकऱ्यांसाठी गुंतवणूक उभी केली जाईल असा दावा सुद्धा राज्याचे कृषी प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी यांनी सांगितलंय. ते नेमकं काय म्हणाले तर राज्यात लहान शेतकऱ्यांसाठी आणि विविध भागातील हवामान आधारित शेतीमध्ये भांडवली गुंतवणुकीसाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेच्या धर्तीवर राज्य सरकार नवी योजना आणणार आहे. भांडवली गुंतवणूक वाढवण्याचा शेती क्षेत्रावर सकारात्मक परिणाम होईल असा दावा सुद्धा रस्तोगी यांनी केला आहे. आता या योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमची कमेंट व्यक्त करा. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.